Like done. आज कस काय बाप्पा लगेच पहिला नंबर. नमस्कार नमस्कार. विकास दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. रुपाताई, आज कस काय पहिला नंबर लावला बाबा? Like done. मला तर शून्य लाईक दिसू राहिले. लाईक डन लाईक डनच म्हणते. कमेंट पिन करा खालची. नमस्कार भाऊ. पागल, मी पागलच झालोय. मला लाईकच दिसत नाहीये. भीम योद्धा देवा दादा, तुमची कमेंट पिन करायची का? काहीही व्हिडिओ टाकतो का तू? काय व्हिडिओ टाकला बाबा मी? <laughs> काय व्हिडिओ टाकेली? काय व्हिडिओ टाकला सांग पटकन रुपाताई. तुझाच व्हिडिओ पाहत होती मी, आता लगेच लाईव्ह दिसली मग. <laughs> कोणता व्हिडिओ म्हणतोय मी? व्हिडिओ कोणता? शिवदादा, मी सकाळी पण आलो होतो. हा ना, वाचले होते मी कमेंट. तू म्हणे कामात आहे. लग्नाची तारखेचा, <laughs> लग्नाच्या तारखेचा का? मग ठरलं ना, तुला माहित नाही का तारखा किती भारी भारी आहे. तारखा एक एक नंबर आहे, डायरेक्ट नाथ खुळा, माहिती का? विकास दादा म्हणतो हो. हा मग मी बघितलं होतं ना सकाळी. खरंच पागल झाला मग तो आता. हा मग असा. एक सब वर दोन सब रिटर्न, दोन कमेंट वर पाच कमेंट फ्री. बर बर, ठीक आहे ठीक आहे देवा दादा. रुपाताई नमस्कार म्हणताय देवा दादा.
बोला, कमेंट करा. झाले का नाश्ता जेवण सर्वांचे? बरी व्हिडिओ पाहत होते, लगेच लाईव्ह केली तू. राहिली माझे व्हिडिओ पाहायचे. बरं बरं, पहा व्हिडिओ बी पहा आमचे, कमेंट पण करत जा. आपण कमेंट होती की नाही पाय बरं, तुला ब्ल्यू आहे रुपाताई, कमेंट होती का पण? नमस्कार देवा दादा. कमेंट होती का कमेंट? रुपाताई कोणाचे व्हिडिओ बघत होती? माझे माझेच व्हिडिओ. कमेंट केली ना? Okay okay. नमस्कार नमस्कार नलिनी, नलिनी ताई बोला. होते ना बाप्पा कमेंट. जेवला करी? चाललोय जेवण करायला आता. जेवण करायला चाललो व माय. खूप भारी व्हिडिओ आहे. कोणाचे विकास दादा? जय भीम, जय शिवराय विकास. नलिनी ताई म्हणते कसा आहे श्री विकास? विकास दादा, नलिनी ताई जय भीम. झाले का जेवण ताई? आत्ताशी की एक लाईक दिसते मला. मी छान आहे ना माय. हॉटेलमध्ये जातो का? हम्म, हॉटेलमध्ये जातो ना. इथं पैशाचा पत्ता नाही आहे. पैसे पाठवून द्या बरं पटकन, हॉटेलमध्ये जातो मग. अहो दादा, मी व्हिडिओ नाही बघत ना जास्त त्याची. किती दिवसांनी दिसले व्हिडिओ, तर मध्येच लाईव्ह चालू केली त्याने. बर. भाऊ ती वर माझी काय कमेंट आहे तुमची वरची? मला तर कमेंटच आली नाही. व्हिडिओ नंतर पण बघता येतील, पहिले लाईव्ह झाली झाली.
रिप्लेसमेंट केला कमेंटीमध्ये आता. एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या. एक सब वर लाईक केले बा, ठीक, thank you. असं थोडी असतंय, ज्याच्याकडे गाड्या बंगला आहे त्याच्याकडे पैसेच राहते म्हणून. कितीही पैशावाला असता तरी त्याला भिकार पण येतच, संपतच पैसे. कामावर गेला का विकास, विकास कामावरच आहे. कुठं थांबणार आहे ती घरी. नलिनी ताई कामावर आहे मी. हम्म, मी पण तेच सांगितलं. माझ्याकडे गाडी बंगला नाही, बंगला पण नाही, पण पैशाला कमी नाही. बरं बरं, दे मग पाठवून पटकन. पटकन पाठवलं की अकाउंट नंबर देतो. फोनपे नंबर देऊ एखाद्याचा. माझा फोनपे तर नाही आहे. फोनपे नंबर देतो बाबा. रुपाताई नमस्कार. घरी राहून कोण देणार खायला बाप्पा. हो ना, तेच तरी. आपण घरी बी बसलो तरी आपल्याला हा- हातानच करणं आहे बाप्पा, आणि नाही बसलो तरी हातानच करणं आहे बाप्पा. ओके ओके, पाठवते तुला ढेकळं आहे माझ्याकडे, पाठवू का? तू ढेकळंच खाती का? हा, तू पण ढेकळंच खाती का भाकर खाती? <laughs> पैशाने किराणा आणूनच खाती ना का ढेकळंच खाती? हो ना बाप्पा. नलिनी ताई नमस्कार हो माय. अरे खरंच ना, मी पण खरंच म्हणलो. देवा दादा सपोर्टिंग कमेंट.
करणारे बाप्पा शिव लगीन मग. मग बघा ना मग मुलगी नुसतं करणार करणारच म्हणताय का फक्त? लग्न करा आणि लग्न करा. पोरी पाहायचा पत्ता नाही, द्यायचा पत्ता नाही, लग्न करा म्हणे. ह्या ढेकळाशी लग्न करायचे का आम्ही? सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद विकास दादा. लय मोठा ढीग आहे माझ्याकडे पैशाचा. बरं बरं, सासून ठेव तसेच. मुलगी कोणी बघत नाही रे बाबा. यांना फक्त बोलायला काय, नुसती कमेंट करताय बघ, लग्न करा ना रे बाबा. नुसती कमेंट करायचं फक्त, यांना काय दुसरं जमत? दुसरं काम काय? त्यांच्या लाईफवर पण गेलं का मग लग्न करावा. अरे काय लग्न करावं, रस्त्यावर पडेल काय इथे? आम्ही ढेकळं खातो आणि तू लग्न कर ढेकळाशी. हा मग तेच करणार ना. हसा हसा. हो ना. मग नुसत्या कमेंट करीत आणि फक्त लाईव्हवर बोलत्या, त्यांच्या पायाचा एकीचा पत्ता नाही. आणि आम्ही बहिणी म्हणे, साऱ्या युट्यूबच्या बहिणी एक नाही कामाची. साडेसात हजार तर बहिणी असन, त्याच्यातून दहा जणी बी येत नाही लाईव्हवर. काय कामाच्या त्या बहिणी बी. कुठं शोधावं बाप्पा आता पोरगी? जाय ना येवल्याच्या बस स्टँडवर. आमच्या आम्हालाच माहीत आहे कसं आहे रथ. मग काय, आपलं आपल्यालाच माहिती, यांना काय माहिती. घरात बसून त्या मशनीवर बसा, त्या खालून पायानं दाबले की ते वरती बिंगत, त्याच्या खाली बस चालू राहते शिलाई मारायचे काम यांची. यांना काय जमत दुसरं? दुसरं जमतं तरी काय, तेवढंच काम आहे. खरं बोललं का पळून जाते काय करून मायला वरून सगळे झिरो झाले आता. तू ये मला जोडी, भीक मागू आपण दोघं, पोरगी द्या आम्हाला म्हणून. नाही नाही, पहिले तू ट्राय मार, तुला जरा कसं सवय ना, तू लेडीज आहे. अरे घेऊन या ना मग, घेऊन या ना तुम्ही. बरं बरं, लग्नाचा काय विषय काढला मग? आमचा जीव जळत नाही का इकडं? हा, जीव जळतो ना आमचा बी मग. आता स्वतःच आणायला लागते ना भाऊ. बरं बरं, लोकांचे फटके खायचे इकडे, बळजबरी घेऊन पळाला.
इज्जतीच नाही लोकायला काही आहे ना. राग येता येतो बरं मग त्यांना. हम्म, राग येतो ना मग. कसली सवय पोरगी मागायची होई मग. त्याला लाईव्हर गंज येत्या बिगर लागणार त्यांनाच विचार. दादा काय तू पण तुला एक साधी एक पोरगी पटाना. काय धरून चाटी का त्या पोरीला? सतरा सोबत लपडे राहते म्हणे एक पोरगी पटाना. दादा तुम्हाला सबस्क्रायबर केलं आम्ही. कोण आहे? वैशुताई आहे का? ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद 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 वैशुताई, धन्यवाद. कोण येतं बिगर लग्नाची सांग बरं. अरे बिगर लग्नाचा विषय सोडा, तिच्याच ऑलरेडी सतरा लपडे चालू राहते आणि तिच्या मागे हिंडायचं का आपण? हो दादा, खरं आहे तुझं. मग खरं काय, आपण इंदोरीकरच्या पुढले भाऊ, इंदोरीकरच्या पुढले आपण, माहिती का? त्याचा काही विषयच नाही आपल्याला ती सगळं. तुमचे कुंजर गाडीचे छान व्हिडिओ आहे. हो का? धन्यवाद धन्यवाद. ताई एक दादा आहे पण ते सांगा मला. ताई एक दादा आहे तेवढं सांगा फक्त, म्हणजे नाव घ्यायला जरा कसं. कमेंट करा. कमेंट गुतले की काय? कमेंट गुतल्या होत्या. थांबा थांबा. ताई आहे. ओके ओके, नाव काय तुमचं? वैशुताई आहे का? रुपाताई मरू दे सोड मग विषय, लगीन करू नको मग. पण कोणाला लगीन करायचं आहे? मला जर लगीन करायचं असतं तर मी आता ओरडलो असतो. मला काय करायचं आहे? दादा तुझं दुःख मी समजू शकतो. बरं विकास दादा, thank you. Vaishali ताई आलेली आहे. नमस्कार नमस्कार वैशाली ताई. झाले का पुरणपोळ्या खाऊन? कोणा केल्या पुरणपोळ्या? विकास बरोबर दुःख समजते.
वैशाली ताई म्हणते हो. वैशाली ताई, नलिनी ताई, विकास आणि शिव सारखाच आहे बाप्पा. विकास दादा, हो ना माय. काय करावं माय आता? कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है. पैसे कमाने के लिए पूरा देश घूमना पड़ता है. इधर से घूमो, उधर से घूमो. बरं, बाय बाय रुपाताई. तुझा कोण नाद करीन बाबा, आहे का नाही? तुझा कोण नाद करणार आहे? आम्ही करत आहे या जेवायला पुरणपोळ्या. तुम्ही काय करा, एक व्हिडिओ बनवा. आम्ही व्हिडिओ पाहतो. आमच्या तोंडाला पाणी सुटलं का ऑटोमॅटिक घरी बनतो, मग आम्ही खातो. देवानंद दादा लिहिलेले लाईव्ह मध्ये गप बस आता. बर बर. विकास दादा हसत आहे. काय झालं गप्पा बसायला? अवघडाचे बाबा रुपाताई तुझं. बोलावं तर म्हणती गप्प बस, गप्प बसली तर म्हणतो तोला तोंड नाही का? अवघड आहे. दादा, मला पण सपोर्ट करा. रुपाताई, यांना पण सपोर्ट कर. वैशू हिंगे आयडीला ज्यांच्याकडे ब्ल्यू आहे. विकास दादा, तुम्हाला पण ब्ल्यू नाही का? ब्ल्यू देऊ का? ब्ल्यू देऊ का? ब्ल्यू ब्ल्यू कोणाला पाहिजे? मला ब्ल्यूचं सांगा बरं, मी देतो मग लागलं तर. लाईक करा पटापट. ब्ल्यू कोणाला लागला तर सांगा. अनिता नाव आहे माझं. ओके ओके अनिता ताई, कुठून बोलत आहात? लाईक केले तीन नंबर, धन्यवाद. इतके जण आले ना, आताच एक तीन नंबरच लाईक झालं, बाकीचे सगळ्यांना बिगर लाईकचेच गेले. लाईक करा जे कोणी बिगर लाईकचं आहे. चला, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा पटापट. ताई सॅड हाय, बाय बाय म्हण. नलिनी ताई सपोर्टिंग कमेंट. कोणाचे मेसेज हाईड झाले?
Supporting comment. हो, सपोर्टिंग कमेंट. हो, आत्ताच. हो, असंच करतात, येतात, गप्पा मारतात, जातात, लाईक करत. बरोबर बरोबर, तसंच होतं ना मग ते. त्याच्यामुळं मग काही म्हणजे असं. एक साथ नमस्ते सर्वांना. बरं बरं. नलिनीताई सपोर्टिंग कमेंट. मेसेज हाईड होऊ राहिले नलिनीताई तुझे, थांब तुला ब्ल्यू देतो. माझे पण व्हिडिओ बघत जा. व्हिडिओ पाहत नाही, काही नाही. विष्णुताई आपलं सॉरी अनिताताई काय म्हणताय? रुपाताई, तुमचे छान व्हिडिओ असतात. रुपाताईचं कुठं नाद करतात बाप्पा. विकास, शेंगदाण्याची भाजी बनवली रे. वैशालीताई सॅड हा. हो का, छान छान. विकास दादा म्हणता हो छान. सच्चा सचिन, तू कस काय आला बाप्पा आज माझ्या लाईव्हवर? सचिन, आज बरं माझी लाईव्ह दिसली बाप्पा तुला. पाच number like done Ghule company, धन्यवाद. नलिनीताई supporting comment. Sachin Shiv hi hi Sachin भाई, काय कुठं आहे सचिन आजकाल? काय फोन नाही, काय नाही, मिस कॉल नाही, मेसेज नाही, कुठंच नाही तू. कसं जमायचं असं? दादा, तुम्ही कुठून बोलताय? मी छत्रपती संभाजीनगर. लाईक डन सहा, thank you. Chhatrapati Sambhajinagar पशी इथे जवळपास पस्तीस किलोमीटर अंतरावर एक छोटंसं गाव आहे. मी तिथून बोलत आहे. Bye bye.
सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा. मंदाकिनी घुले. शॉर्ट व्हिडिओ बघितले तुमचे, छान आहे. धन्यवाद वैशाली ताई. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद मंदाताई. नलिनीताई नमस्कार. वैशालीताई नमस्कार म्हणत आहे नलिनीताई. मंदा सपोर्टिंग कमेंट धन्यवाद विकास दादा. वैशालीताई कशा आहात? विकास दादा, शिवदादा अजून किती चालतोय रे? आला आता, जवळ आलं, आलं आता. पै पै चालायची सवय पाहिजे, नुसतं गाडीत फिरून नाही जमत. नलिन ताई, वैशाली ताई, तुम्हाला सपोर्ट केला आहे बरं का कमेंट सहित. विकास दादा हो का? सुषमाताई नमस्कार. शिवदादा, नवरात्रीचे खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या काय दसरा. सगळ्या लाईव्हवर जा, पण कोणालाच नका विसरा. सगळे भांडण भांडण विसरा, नव्याने सुरुवात करा.
विकास दादा नमस्कार म्हणत आहे. विकास दादा, सुषमाताई नमस्कार. झाले का जेवण? सुषमाताई, नाही झाला अजून जेवण, आता अजून घट उठवायचे बाकी आहे. विकास दादा. नलिनीताई, विकास दादा रिटर्न कराल. सुषमाताई, सोन्या दादा जेवण झालं काय? सोन्या दादा नका म्हणत जाऊ बरं. I love Nanashree. Nanashree, me like करून आलो एकदा. बर बर, जावा जावा, पटापट लाईक करून यावा. आम्ही आता लाईव्ह बंद करणार हवा. सुषमाताई नमस्कार. नाना गजानन नमस्कार. आता लाईव्ह बंद करत आहे मी नानाश्री. हो का ताई? बर. नाना दादा नमस्कार. झाले का जेवण? विकास दादा म्हणतोय. विकास भाऊ नमस्कार. नानाश्री म्हणतात, झाले का जेवण विकास दादा तुमची? सुषमाताई म्हणते. आठ नंबर लाईक केले, धन्यवाद विकास दादा. हो ताई, माझे जेवण झाले. नानाश्री, विकास भाऊ जेवण नाही पण फराळ केला आहे. धन्यवाद केल्याबद्दल. मग चला, मी आता बंद करतो, मला पण जेवायचं आहे. ओके, बाय सगळ्यांना. विकास दादा, हो का? छान नाना. चला, बाय बाय सर्वांना. आता मी करतो आता बंद. चला, लाईक करा, कमेंट करा, पटापट बाय करा. सगळ्यांनी बाय करा. चला, बाय करा.